Hello, good morning everyone. Hi करा. हाय, गुड मॉर्निंग. कसं करतो तू? असं बोलतो ना, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग. एकदम माईक द्यायला पाहिजे काय हो तुला. तर गुड मॉर्निंग, कसे आहात सगळे? आज फ्रायडे आहे. म्हणजे माझा उद्यापासून, उद्या 2 दिवस कंटिन्युअसली सुट्टी, त्यामुळे मी तर खूप खुश आहे आज. <sighs> कधी आजची शिफ्ट होते आणि कधी 2 दिवस आराम मिळतो असं झालंय. आणि आज आदूला आता सोडायला जायचं आहे शाळेमध्ये. 12:30 झाले आहेत, तर मी रेडी आहे. आता तो येईल. आज त्याला डब्यामध्ये मॅगी हवी आहे. मी मग कालच्या व्लॉगमध्ये सांगितलेलं ना की त्याला फ्रायडेचं त्यांच्या स्कूलमध्ये जंक फूड अलाउड असतं. ओके, तर मग ते आज तो बोलतो की आम्हाला मॅगी द्या. तर म्हटलं ठीक आहे, चल मॅगी. त्याच्या आधी त्याला सुवर्णाने पास्ता असं हे खूप काय काय दिलेलं, तर तो आज त्याला मॅगी पाहिजे. आज मॅगी घेऊन जाईल. आणि स्कायूची अजून आंघोळ झाली नाही आहे. स्कायू आता आंघोळ करेल. मी त्याला सोडून येईल, त्या टाईममध्ये तो आंघोळी करेल आणि मग फ्रेश होईल आणि मग तो फ्री खेळायला. ए स्कायू, ॲम्ब्युलन्स, ॲम्ब्युलन्स कशी करते? हा, होय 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 होय. ॲम्ब्युलन्स कशी करते? बाहेर मला वाटतं ॲम्ब्युलन्स आलेली आहे. तो लांबून जरी त्याला आवाज आला तरी तो एकदम बघायला लागतो. अच्छा, हे ॲम्ब्युलन्स नाही नव्हती, ॲक्च्युली पोलीस होते ते. आमच्या रूमच्या बाहेर रोड आहे ना, तर तो रोड एकदम नॅरो आहे, म्हणजे हार्डली ऑटो किंवा ऑटो जाऊ शकतात. 2 कार जरी आल्या तरी ट्रॅफिक जमते. तर ते पोलीसची मोठी व्हॅन असते ना, ती आलेली, तर ती पास व्हायला होत नाही, तर ते आधी हॉर्न मारून, म्हणजे असं सायरन मारून आधी थांबवतात, म्हणजे ह्यांची व्हॅन पटकन पास व्हावं त्यासाठी ते गेलेले. ॲम्ब्युलन्स नव्हती आलेली. तर ठीक आहे, बघू. आमचं ब्रेकफास्ट तर झालेला आहे, नाश्ता केला आम्ही, चहा आणि ते झालं. आता मी अद्वैतला सोडून येईन. तर बघू आज काय काय शूट करायला जमलं तर नक्कीच शूट करू आणि तुम्हाला दाखवू. ओके, तर सोबतच राहा.
तू आला आहे
स्कूलला जायला.
आता आदू जाणार आहे स्कूलमध्ये. ये दादा स्कूलमध्ये जाणार.
आज डब्याला पण मॅगी नेणार.
ये तू जातो दादा बरा स्कूल. दादाला किशी करून टाक. किशी कर.
किशी कर किशी.
Very good. त्याला आदू दादा सगळ्यात फेवरेट आहे त्याचा. आदू दादा आल्यावर त्याला खूप मज्जा येते ना बुबू? हा बघ बघ, एक्सायटेड होऊन जातो.
हँडशेक.
बोल दादा लवकर आहे. हा, हाय फाय दे बाबू. दादा, हाय फाय दे दादूला.
हाय फाय.
आ, ये.
हो, तर बघा, आता लंच टाईम झाला आहे माझा आणि हे बघा, स्कायो आहे आणि बनवलेलं आहे चिकन आणि हे ते सगळं. आज त्याला कॉक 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 करत होता.
कॉक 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 खायचं त्याला.
चिकन पाहिजे म्हणून आज दिलंय. आता चिकन या जेवायला. बघूया. ये खुश, एकदम खुश. हाय एव्हरीवन, तर आज शिफ्ट संपली फायनली आणि मी फ्री. माझी 2 दिवस सुट्टी. पूर्ण वीक, आठवडा, 7 दिवस वर्किंग झालं माझं, सॅटर्डे, संडे आणि मंडे टू फ्रायडे. त्यानंतर 7 दिवसानंतरची 2 दिवस सुट्टी. उद्याचा दिवस तर सुट्टी आहे करून त्याच्यातच जाईल <laughs> आणि संडे पटकन निघून जाईल. त्यामुळे आता अद्वैत आलाय. अद्वैत जेवण काय जेवलास आज?
पिटी.
पिटी.
विना रेसिपी दिली ना?
हां, एक कोळीत पीठ, कोळीत पिठाची पिठी.
बनवले.
हे कोकण साईडला आमच्याकडे खूप बनवतात. मला खूप आवडते पिठी.
आणि सिमला मिरची.
हां, मला पिटीत दिलं आईने ना, तर माझ्यासाठी आणून देते, कारण मला खूप आवडते. तर आज काकींनी मला आणून दिली पिठी. आज झालेलं, आज आम्ही चिकन बनवलेलं. स्कायू तुम्हाला दाखवलं ना मग अशी की स्कायू ते cock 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 chicken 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 पाहिजे करत होता, तर त्याला आणलेलं. तर मग आज मी माझे दोन्ही पिठी पण दिलेली, चिकन पण. मग आज मी पिठी चिकन खाल्लं.
पिटी चिकन.
<laughs> तर हां, पिठी साखर कशी असते तसं आज पिठी चिकन.
पिटी चिकन मिक्स.
<laughs> तर मला तर खूप, मी तर खूप पोट भरून जेवलो, मला तर मजा आली खूप. आता इकडे बघा, स्कायू पण जेवतो इथे, तुम्हाला दिसेल तर.
काय नाश्ता चालू आहे.
हाय कर सगळ्यांना.
नाश्ता नाही,
नाश्ता नाही, जेवण चालू
जेवण
हा जेवण आहे, जेवण
आहे.
आहे, डिनर दादा.
पण डाईस किती आणलं?
जेवण. हा, हाय गाईस.
हाय गाईस.
अरे देवा, अरे बाबा.
बाबा, हाय गाईस कर सगळ्यांना. काय कर तिथे, तिथे कर, हाय गाईस कर पहिला, हाय गाईस कर.
वाव.
आणि स्वतः बोलायला हाय गाईस.
Dice dice इनविजिबल डाईस.
ए दे ना अजून दे ना.
हाय गाईस बोलला की हा डाईस बोलला?
हाय गाईस. तू बोलला ना स्काय जेवतोय.
मला तो डाईस पाहिजे, मला वाटलं हा डाईस पाहिजे.
नाही, हाय गाईस.
<laughs> काय मुलं आता लहानपणीच युट्यूबर पण बनतील, काय सांगू नाही शकत. तर आज पाऊस आहे, संध्याकाळपासून पाऊस चालू आहे आणि
खूप
खूप नाही.
बाहेर एवढं थंड ठीक आहे, रिमझिम आहे पण कंटिन्युअसली आहे.
हा, ओके.
पण बाहेर पूर्ण थंड झालंय, खूप मस्त.
कंटिन्युअसली.
काय बोलतो, थंड झालंय ना?
वातावरण.
हा, वातावरण थंड झालंय.
थंड झालंय, भिजत आलो मी आता.
हा, नाईस नाईस नाईस.
हा हा, घेऊन नाही जात ना, रेनकोट नाही घेऊन गेला.
कोण?
नाही, आज रेनकोट नाही नेला ना. हां, माझे मीटिंग चाललेली, नाही तर मी आलो असतो तुला न्यायला, आणायला.
आज कोण गेलाय?
कोण आलेला आज तुला आणायला?
मम्मी.
मी तिकडे गेलो मित्राच्या घरी.
तुझ्या मित्राच्या घरी.
कोण आलं खेळायला?
ओके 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 नंतर मम्मी,
पण मम्मी काय पप्पा?
मम्मी पप्पा दोघं पण.
दोघं पण. अरे वा.
आज तर मज्जा झाली काय आज.
मग बाईक वरून आम्ही आलो.
अरे हां हां हां, मी बघितलं, माझी मीटिंग चालू होती पण मी तुला बघितलं येताना. तर असं असं आज म्हणजे पूर्ण माझं तर, हां, माझं पण पूर्ण दिवस मीटिंग आणि याच्यात गेला.
मी तर काही शूट नाही केलंय.
मी बघत होतो कधी 9:30 वाजतायत आणि मी कधी लॉग आउट करतोय. माझी मी आज सगळी जेवढे मला कामं किंवा तिकीट्स असाईन होते, प्रोजेक्ट्स असाईन होते, ते मी फटाफट फटाफट करून घेतले आधीच 7-8पर्यंत. आणि मग झालं.
उद्या पाऊस नको पडायला, उद्या खूप सारे प्लॅन आहेत.
हां, उद्या खूप सारं चेक करायचं आहे उद्या.
उद्या पूर्ण दिवस आम्ही बाहेर आहे.
उद्या खूप खूप म्हणजे खूप टाळता न येणाऱ्यासारखे काम आहेत. <laughs> त्यामुळे हां, पाऊस नाही पडायला पाहिजे.
मग पाऊस नाही पडायला पाहिजे.
मग पाऊस जर पडला तर कसं 1-2 कामं कमी होतील असे. तर ती कामं करायची आहेत आणि आराम डायरेक्ट संडेला आता, त्यानंतर त्याच्या आधी नाही.
पाऊस पडायला पाहिजे. मग भेटूया संडेला की सॅटर्डेला?
नाही, उद्या दाखवू ना, उद्या शूट करू ना काय काय असंच, म्हणजे
नाही, उद्या दाखवायचं ना काय काय आपण काय काय केलंय.
मग परत पिकनिक लावूया ना.
घरातलंच नॉर्मल. हां, नाही आता पिकनिक नाही, उद्या काम आहे.
आता सिनूच्या बर्थडे झाल्यानंतर पिकनिक.
हां, आता सिनूच्या बड्डे नंतर, कारण ते येणार नाहीत ना परत, काय आजारी कोण पडेल घरातलं, त्याच्यापेक्षा आहे तर सध्या थांबा.
हम्म.
बड्डे येतोय, IMP birthday झाला की मग परत आपण रेडी टू गो ना, मग मस्त मजा करू परत.